आपल्या हिंदकेसरी बकासूर बैल, तिची गती पहा. आज एक नंबराला चालतोय बकासूर बैल. तिची गती असा वाटत होता का या बैलाला गती एवढी राहणार नाही, पण कोणताही बैल टाका बकासूर मध्ये, आज टॉपला ऑल इंडिया मध्ये एक नंबर आहे. हा, बकासूर बैल हा.
पार सात समुंदर पार गेला तो.
हा, आणि तो पण येणार आहे चाळीस गावाला उद्या.
अरे बापा.
अरे सर्व सोय आहे दादा, काही टेन्शन नाही, थांबा ना. अरे बाप,
उद्या घेऊन जाऊ बैल.
चालेल चालेल, काही हरकत नाही.
दादा, ते 84 आकडा सोडा, ठेपा द्या त्यांना.
वासरं आले पाहिजे.
सात वासरं दिले का?
सात वासरं दिलेले आहे पूर्ण.
हा.
पूर्ण सातच्या सात वासरं दिलेले.
सात दिले.
पुढे घ्या आता.
हा, गुलाल मारा, मारा चला.
बस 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 बस, झालेले आता सर्व झालेले.
सातच्या सात दिले मित्रांनो. आज 16,000 रुपये दिलेला आहे. हे 55,000 रुपये दिलेले आहे. काय नाव तुमचं?
कडुबा सखाराम लोखंडे.
कळुबा सखाराम लोखंडे. किती रुपयाला घेतले वासर?
55,000.
55,000 रुपयाला. आदत वासरे. शेटचा व्यवहार कसा काय वाटला तुम्हाला?
मस्त, एक नंबर.
हा ना?
कडक व्यवहार आहे.
किती रुपयाला घेतले?
ऋषिकेश सर्जेराव क्षीरसागर, घोडेगाव. चांगला झाला.
कितीला झाला?
16,000.
16,000 रुपयाला या वासराचा व्यवहार.
तुमचं नाव?
कितीला झाला? कितीला झाला व्यवहार?
63ला.
66.
हा, इकडे या, चला.
हे व्यवहार कसा झाला दादा?
व्यवहार मस्त झाला.
हा?
चांगला झाला व्यवहार.
चांगला. कसं काय वाटलं शेटचा व्यवहार तुम्हाला?
व्यवहार चांगला वाटला, मग मोकळे.
हा. किती रुपयाला घेतले वासरं?
ते 71,000.
71,000 रुपयाला वासरं घेतले.
15,000ला 200 कमीला दिलेला आहे.
एकदम रेकॉर्ड ब्रेक आज अशी विक्री झालेली शेटची.
आणि हे दोघं
71.
71.
फक्त फक्त 71. हा.
दादा, या वासरांचा व्यवहार चालू आहे.
सांगितले का रे?
नाही, काहीच सांगितलं नाही. नवीन करा आता सगळं.
असं आहे का?
हा.
1,11,000. दादा, सोड रे.
ए, हात सोडा दादा.
कुठले दादा आपण? अरे बापरे, सर्व लांबचे गिरेक आलेले आपल्या नावावर.
नावावर आले.
वापस नाही.
हा.
बुलढाण्यावर आलेले. दादा, तुमचं नाव काय दादा?
नाव सांगा.
दीपक
खरात. दीपक खरात. तुमचं?
मंडळकर.
रवी मंडळकर. म्हणजे मंडळाचे अध्यक्ष आहे.
शुभम बेनमाळी.
बेनमाळी.
शुभम बेनमाळी.
हा.
आणि दीपक खरात.
खरात.
हे वासरांचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
आपण 1.11 सांगितलेले.
हा.
1.11 सांगायचे.
बरोबर.
आणि आता ते त्यांना दोन दिले.
हा.
काय नाव तुमचं?
हे दोन वास.
हा, कोणतं गाव? अमरावती.
अमरावतीवरून.
जिल्ह्याचे, त्यांना दोन दिले. आता बुलढाण्याचा नंबर लागलेला आहे.
दोन वासरं. हा.
म्हणजे पहिली गाडीचा नंबर झालेला आहे, दुसरी गाडी आता.
आता दुसरी गाडी सुटते.
बोला दादा आता.
दादा, पहिले 55,000ला वासरं मागितलेले.
मागू द्या, मागू द्या.
हा.
मागू दे, तो कमी मागतो
तोच घेतो.
तोच यार पण होतो दादा.
एक लाख 5,000. बोला ना दादा, तुम्ही बोला. तिथे गिरेक वापस नाहीये. नावावर आले, 2 मिनिट ऐकून घ्या. अनवर शेठ 10,000 तोटा खाईल, पण गिरायकाला वापस पाठवणार नाही. हा अनवर शेठचा शब्द आहे.
नाही, 100%.
युट्यूब पाहतो तुमचा. बरोबर.
असं आहे का?
2 महिन्यापासून वेटिंग मध्ये आहे दादा.
बरोबर.
मागू द्या, कमी मागणारा घेतो. बोला बरं दादा. 1,01,000. नाही बरं, कितीला घेता दादा?
बोला, हे आडी सोडा ना तुम्ही, मोकळं बोला.
हा.
ठेप्याने मागा, व्यवहार फटाफट होतो. बोला ना, घेता कितीला? एक नाही घेते तुम्ही, जोडी घेताय. हा, जरा हालचाल करा जरा. पुढे जाऊ द्या.
जोडी पाहू शकता. ही जोडीचा व्यवहार आहे मित्रांनो. जोडी पाहू शकता. 1,11,000 रुपये सांगितले. हे गिरेक मागू राहिलं 55,000 रुपयाला, तरी शेटला राग नाही.
मारून दाखव तुम्हाला.
<coughs> डोके एवढे वासर 55ला मागितले. तर पाहूया व्यवहार जुडतो का.
बोला, तसं नका बोला हो. 99,000, 99, 95. मी फटाफट येतो जवळ. घेणारा पाहिजे फक्त मला. मला फक्त टिंगल नाही, घेणारा पाहिजे. तुम्ही जेवढे जवळ येणार तेवढे मी जवळ येणार.
नाही नाही नाही.
नाही नाही, घेण्यासाठी आले दादा. बरोबर.
दादा, दादा, 60,000ला मागितले.
हा, ही जोड का?
जोडी 60ला मागितली.
उद्या एकचीच मागणी होते.
या जोडीचा व्यवहार आहे.
हा,
ही जोडी 60,000ला मागितलेली आहे.
बरोबर.
आपण त्यांना फायनल सांगितलेले आहे 95,000.
95.
इकडे फिरा तुम्ही.
हा,
आणि जोडीचा व्यवहार होणार आहे.
बरोबर.
आणि वासर वासर लांब लचक आहे, क्वालिटीचे.
हा
दोन जण वासर धरा.
हा,
चला इकडे आणा असे.
हा? चला दादा, या इकडे. बोला खरा दादा, बोला. खराब बोलता, खराब नाही हो, खराब नाही ते अजून अजून
91,000, 90,000, दोन कमी 90.
63, 65. बोलू द्या, बोलू द्या. 63, 65 बोल द्या, बोल द्या.
दादा, 65,000 लागलेले आणि आपण दोन कमी 90 सांगितलेले.
हा हा हा, बरोबर.
असू द्या, मागू द्या.
हा,
कमी मागणारा
कमी मागणारा यार होतो दादा.
घेतो.
हा. आता आपण दोन वासर दोन कमी 70ला दिले, यांच्यावर हलके होते.
जो कमी. बरोबर. हा
मागू द्या, किती मागितले कमी तर आपल्याला राग नाही, कारण की आहे ना, व्यवहार करताना राग मानावाच लागत नाही.
हा, बरोबर. हा,
फक्त त्यांनी मन मोकळं मागावे आणि आपण मन मोकळे देणार आहे.
हा, द्यावे.
बुलढाण्याहून आलेले दादा, 85,000.
थोडी मंडळी जमलेली शेटचं बाजारात.
आज आहे ना, तुम्हाला सांगतो, हे गण लाखाच्या वर इकले असते, पण आज बघा तिसरी जोडीचा व्यवहार आहे असा.
आम्हाला बी वापस नका लावू. आम्हाला वापस नका.
कोण दादा, गाडी तर चढून देणार वासर, वापस कशाला देणार?
आम्ही बी आलो लांबून, वापस नका लावू.
ठेप्यावर मागा फक्त, वापस नाही.
तुम्ही ठेप्यावर मागा, तुम्ही ठेप्यावर. आपला बी असाच आवाज होईल. बोला शेठ, बोला.
तुमचे 65 जाऊ द्या, माझे 85 जाऊ द्या, बोला.
नाही, मी 63ला मागितले, मी आत्ता 65 करतो.
हा ते बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आत्ता 65 करतो.
63ला पहिले मागितले, आता त्यांनी 65 केलेले.
बरोबर.
दादा हात सोडा हो, मोठा भाऊ हात सोडात का?
बोलू द्या, बोलू द्या. हात सोडा,
हे कसं आहे
यावर
हा
कधी का
आटपतोय तो. आता असं फटाफट बोला.
हा.
ए दादा, ठेपा द्या तुम्ही इकडे या ना.
वासर पाणी मग राहू दे बाबा.
पब्लिक वासरांसाठी 65, 65ला मागितले वासर.
आमचे अनिल मामा व्यापारी आहे का, आता त्यांच्याकडून हे आणले होते आम्ही गण रुपयाला.
दाताला चार चार दात वासरे. हा
हे 81,000ला तिथं आणले, 6,000 भाडं.
हा
अनिल मामा व्यापारी बेल्याची, त्यांच्याकडून आणले होते हे वासर.
हा हा हा.
कोणते?
हेच चार चार दाती.
हा, 81ला आणले, 6,000 भाडं, 87ला पडले. आणि 85 किंमत सांगतोय मी, आणि गिराईक मागतोय 65,000 रुपये.
बरोबर. म्हणजे कल्याण.
मागू द्या, नफा तोटा दोघं भाऊ आहे.
हा
आणि शेवटी असं आहे, एकामध्ये नफा एकामध्ये तोटा.
बरोबर.
बरं 84.
आता काय बोला, आमची जेवढी हे होत ऐपत होती तेवढी मागितली आम्ही.
ते 84चा फेरा नका टाका हो.
तुमची अपेक्षा किती आहे? जाऊ द्या, मला सांगू द्या, मी ते सांगाल पुरा 7-12 माझ्या नावाचा करा. एक सांगायचं तात्पर्य तुमच्या मनावर.
7-12 6 किती आहे? 6 एकराचा आहे, पण नाच चाललाय यायचे खिलार 6 एकराचा 7-12.
हा असं आहे फक्त. हा ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरं दादा बोला, देणार वापस नाही.
तुम्ही आडी सोडा ना हो.
हे बघा, तुमच्या मनाने तुम्ही मागा, गिरायकाला वापस कुठल्या, 2 मिनिट ऐका, हा
बस मोकळ्या मनाने घ्या.
हा
शब्द आहे आजचा शब्द, कुठल्याही गिरायकाला वापस पाठवणार नाही आज.
हा
आमच्या इथं मोठा खेळ आहे उद्या.
हा
पहिलं बक्षीस मोटरसायकलचं आहे,
हा.
दुसरी बी मोटरसायकल आहे, छोटं ट्रॅक्टर आहे तिसऱ्याला, चौथ्याला कुट्टी मशीन आहे, पाचव्याला डीप फ्रीज आहे, आणि सहाव्याला काय आहे रे, कूलर, आणि सातव्याला मिक्सर.
शाईन. हा. कुट्टी मशीन. हा. फ्रीज आहे. हा. ते कूलर सेट, मिक्सर.
म्हणजे सर्व दळून घ्यायचं, बरोबर.
बरोबर. हो.
तर मी सर्वांना, सर्व गाडी चालकांना, मालकांना, शर्यत शौकीनांना सांगतो की हा मेसेज सर्वांना गेला पाहिजे.
हा हा हा
चाळीसगाव येथील 2 तारखेला उद्या मोठा खेळ आहे, सर्वांनी ह्या खेळाचा लाभ घ्यावा आणि इथं चाळीसगावला प्रवेश करावा, ही माझी विनंती आहे सर्वांना, ही नोंद घ्यावी.
हा. बैल. हा हा. धन्यवाद.
जे बकासूरचं पोस्टर पाहिलं तेच का?
हा, तेच बकासूर येतोय.
सकाळी येणार आहे.
मग युट्यूबला येऊन आलं ना, युट्यूबला सर्व येणार आहे.
हा.
चाळीसगावला मोठा खेळ आहे 2 तारखेला.
हा. हा.
सर्व शौकीनांना विनंती आहे का खेळमध्ये सर्व बांधवांनी यावे, जास्तीत जास्त सहभागी व्हावे आणि या गोऱ्यांचा व्यवहार होऊनच जावे आणि हे बी खेळला येऊ उद्या तिथं.
हा, आपण सुद्धा आहे ना नंबर मारू, मिक्सर घेऊ वाटल्यास.
हा.
आम्हाला शेतीत आणायला नाही, नको, काहीच नको, पटावर आणायची नाही
हा सर.
नाही का?
पटावर नका आणा, पण
हा.
आम्हाला, शेतीत आण व्यवस्थित भाकरी नाही पाठपासून आली.
प्रत्येकाला शौक आहे. आता बघा आपल्या हिंदकेसरी बकासूर बैल, तिची गती पहा.
दादा
हो.
आज एक नंबराला चालतोय बकासूर बैल. तिची गती असं वाटत होता का या बैलाला गती एवढी राहणार नाही, पण कोणताही बैल टाका बकासूर मध्ये, आज टॉपला ऑल इंडिया मध्ये एक नंबर आहे. हा बकासूर बैल हा.
सात पार सात समुंदर पार गेला तो.
हा, आणि तो पण येणार आहे चाळीस गावाला उद्या.
मग थांबाव का मग खाण्यापिण्या सोय करा.
अरे बाप्पा.
आपल्याकडे काय टेन्शन
अरे सर्व सोय आहे दादा, काही टेन्शन नाही, थांबा ना.
<laughs>
अरे बाप, उद्या घेऊन जाऊ बैल.
चालेल दादा, ते 84 आकडा सोडा, ठेपा द्या त्यांना.
चालेल चालेल, काही हरकत नाही.
बरं आता.
बैल थोडे असे धरा, असे धरा थोडे जवळ.
हा.
दादा
हा.
बोला दादा, या करा साहेब.
बरं मी काय म्हणतो, किती बोललो थोडं आहे, मला वाटतं का जास्त मिळायला पाहिजे, तुम्हाला वाटतं कमीच भेटायला पाहिजे. तुमची अपेक्षा तेवढं सांगा, मी देणार. तुमच्या अपेक्षेवर देणार पहिला नाही,
मी डबल बोलणार नाही
हा.
हा
आणि मी बी टिबल घेणार नाही.
आणि तिसऱ्याच्या हातात हात बी देणार नाही.
चालेल
नाही नाही, चालेल चालेल,
नाही.
चालेल, मान्य पडेल.
हा.
बोला.
पण असं बोला का सर्वांना कळून चुकायला पाहिजे का नादच केला बा, बोलायची गरज नाही.
हा.
70,000 घेतो.
70 पत्तर मारू नका
हे असं आहे तुमचं, मग तुम्ही बोला म्हणे, तुम्ही म्हणे तुम्ही एकदाच बोला, बोललो
हा ते आम्हाला कळलं दादा,
दादा.
हा.
त्यांनी 2 मिनिट ऐकून घ्या,
तुम्ही काय बोलणार होते आम्हाला कळलं.
हा.
त्यांनी एकदम चांगले मागितले मात्र
हो, तुम्ही बी तसंच तुम्ही तसंच दररोज
हा.
70,000ला मागितले, आपण 84 सांगितले.
हा. हा.
पण माझं म्हणणं एक आहे, जसं ते बोलले ना 5,000 वाढवले, तसं मी डायरेक्ट त्यांना आहे ना 7,000 कमी करतो.
हा. हा. हा.
किती?
कमीच करू नका, काहीच करू नका.
हा.
हे 2 कमी 80 सांगितले मी.
हा.
किती?
2 कमी 80.
84चे 2 कमी 80. कारण की हे बघा, जेवढा शेतकरी माझ्या जवळ येणार आहे ना, शेतकरीच्या जवळ मी तेवढा जाणार आहे आणि व्यवहारच करणार आहे.
हा. हा. हे वासरं. बरोबर. हा.
शेतकरीला नाराज आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही, वापस नाही.
फक्त आम्हाला गाडी लावून द्यायची.
गाडी भेटेल.
अरे गाडी भेटल, सर्व भेटल. मारू का 2 कमी 80ला?
आम्ही तुम्ही काय म्हणे एक शब्द बोला, आम्ही डायरेक्ट आता जितके आणले सोबत बैलाचे तेवढे डायरेक्ट बोललो.
आम्ही काय 1000-500 वाढवले. हो
थोडस चुकलेलं आहे.
थोडस नाही, बरोबर आहे.
थोडं नाही,
आता
हे सोबत आणलं तुम्हाला खरं सांगतो.
तुम्ही थांबून राहिले.
अरे बघा या जनतेचं प्रेम बघा, बघा जनतेचं प्रेम बघा. हा दादा, तुम्हाला बी दिले, काही नाराज केलं का मी?
हा. नाही.
2 कमी 70ला दिले, 75 सांगितले, 2 कमी 70ला दिले.
हा. हा.
आणि तुम्हाला आता तुम्ही किती मागताय? 70ला.
आम्ही 70 दोन वाढून दिले तुम्हाला त्याच्यापेक्षा.
हा ना मग. अरे मग वासर बी भारी आहे ना.
भारी काय याचे?
शेठ, मी काय म्हणतो, तुम्ही व्यवहार करा, शेतकऱ्यांना
ते एवढा नाही, हे एवढा नाही.
हा.
मोकळं करा. सगळ्या शेतकरी
मग
बोला बोला दादा.
हा का?
व्यवहारामध्ये
हा.
आम्हाला भाकरीनी पाठ पण भूक लागली.
शेतकरी
तुमच्या जवळ नाही ते हातात नाही दी.
दाखवा इकडं. नाही तुम्हाला पटलं तर घ्या, नाही तर नोट वापस घ्या.
अरे पटलं नाही, अरे द्या हातावर हात.
अरे नोट वापस घेऊन घ्या, नोट वापस
हा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
घेऊन जा ना. तुम्हाला माझा शब्द जर पटला.
एक मिनिट आहे का शेठ?
2 मिनिटं सारखा बाजूला. हा
70च्या वर एक रुपयाने खिसे पैसे कुठून द्यायचे तुमचे सांगा.
2 मिनिटं, 2 मिनिटं माझं ऐकून घ्या दादा, 2 मिनिटं ऐकून घ्या.
वरचे
मी बी लोभीत पडणारा माणसं नाही. माझे 78 तुमचे 70. तुम्हाला पटलं घ्या ना नका घेऊ. हे बी सांगतो आता, कोणी सांगत नाही व्यापारी असा. फक्त शुभ आकडा द्या 71 आहे का मान्य तुम्हाला?
हा द्या.
2 मिनिटं
टोका आता, टोका टोका 1000 वरती.
द्या, द्या. चला द्या.
बरं, 2 मिनिटं ऐकून घ्या.
1000 रुपये देऊ कुठून?
मग असं करा 77 द्या. हा
मग वरचे 7,000 कुठून देऊ आणखी?
अरे हजारच द्या सात.
नाही ना सर, खरंच नाही.
असं हा
गाडी डिझेल टाकेल तेवढा डिझेलवर गाडी घरी आहे.
हा हा हा
70,000 रुपये आणले तेवढे शेटला द्यायचे आणि बैल घ्यायचे. शेटच्या मनानं देणे तर देणे झालं.
तुम्ही व्यवहार मोडला. 2 मिनिट ऐका, हे बी सांगतो. इथून व्यवहार मोडला तर नंतर 80ला आहे.
शुभ आकडा आहे. हा
माझं काम वेगळं आहे. मी जे सांगतो ना ते बाकीचं सोडा. मी लोभ मध्ये पडणारा माणूस नाहीये. मी काय बोललो तुम्हाला?
फायनल लावून दिलं डायरेक्ट वन what.
2 मिनिटं. शुभ आकडा आहे, मान्य आहे का? हा ठोका.
चांगलं घ्या, घ्या.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
ठोका ठोका जाऊ द्या.
शुभ आकडा आहे, मान्य आहे का?
हा. 500 करा
नाही मध्ये मध्ये
अरे
नाही, आता करा, आता बोलू नका, आता बोलू नका.
हे घ्या. 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका. शेवटी मी तुम्हाला मी काय म्हणतो, 2 मिनिटं ऐकला का?
आम्हाला काय देऊ राहील ती ते विसर ठेवा तुम्हाला आणि थाप मारा,
अरे मी लालूच खोर माणूस नाहीये. मी काय बोललो तुम्हाला?
थाप मारा.
मी बोललो असतो ना 75
शुभ आकडा द्या.
नाही नाही, ते 500 आणि 70,000 मारा.
बी बोललो असतो.
हा मारा दाब. मारा दाब. 500 रुपये
बरं 71 71 मारा.
500 रुपयांनी 77 सौदा केला तर 77.
काहीच नाही, जेवण पण नाही होत 500 रुपयात. मारा.
तुम्हाला नाही कळलं मग ते कळलं नाही.
तुम्ही ऐका, तुम्ही ऐका, तुम्ही ऐका.
माझं काम लय वेगळं आहे. मी तुम्हाला जवळ घेतोय.
यावर उघडा दादा, 500 ठोका म्हणा. दादा यावर उघडा दादा.
घरी गेल्यावर 1000 रुपये मारीन.
हा काही अडचण नाही.
2 मिनिटं ऐकून घ्या. घरी झाल्यावर 5 मारा.
नाही, 1000 रुपये मारीन, 70 नगदी भेटन, 1000 रुपये फोन पे मारीन.
हा तुम्हाला नाही माहिती व्यवहार आता काय तर. तुम्ही आता
मान्य आहे का साहेब? अक्षर 1000 रुपये घरी गेल्यावर मारीन.
ते जो आला गेला ना बाबा,
आता कॅमेरामॅन झालो मी,
2 मिनिटं,
मारते मारते आव मारतो
व्यवहार सोडला.
2 मिनिटं सर्व सोडा, ते जाऊ द्या बाकीचं.
घरी आल्यावर.
नाही, माझ्याजवळ खरंच नाहीये, नाही तर
हा
घरचं बाहेरचं सोडा. 2 मिनिटं ऐकून घ्या.
तुम्हाला दिले.
किती बोललं थोडे तुम्हाला 71ला मान्य आहे का? हा मग बाकी सोडा.
मान्य आहे, पण घरी गेल्यावर रुपये.
ए!
बस बस.
बाकी आवाज.
चला चला इथं घ्या.
71,000 रुपयाचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. या वासरांचा वासरं पाहू शकता, चार चार दात वासरे आहे. हे पब्लिकचा ताबा पहा शेटच्या व्यवहारासाठी.
या इकडे या.
चला खरात साहेब चला.